विद्यार्थी मित्रांनो, संख्यामालिका चाचणी क्रमांक 15 मधील आपला शेवटचा 10वा प्रश्न आपण पाहतोय. त्याच्यामध्ये आपल्याला संख्या दिलेल्या आहेत 4, 12, 48, 240 आणि प्रश्नचिन्ह दिले आहे. प्रश्नचिन्हाच्या जागी 1200, 960, 1440, 1680 अशा संख्या दिल्या आहेत. ज्यावेळेस आपल्याला संख्यामालिका दिलेली असते आणि संख्यामालिकेतील संख्या वाढत असतात, परंतु त्यातली वाढ मोठी असते, त्यावेळेस निश्चितपणे तिथं गुणाकार असतो हे आपण समजून घ्यायचं आहे. आणि मग 4 पासून 12पर्यंत जायचं आहे. कितीनं गुणलं असेल तर 4ला आपण 3 न गुणलं तर आपल्याला 12 मिळते. म्हणजे 4 गुणले 3 केलं, पहिल्या संख्येला आपण 3 न गुणलं, आपल्याला 12 मिळालं. आता 12ला कितीनं गुणलं असेल म्हणजे आपल्याला 48 मिळेल. जर 12ला आपण 4 न गुणलं तर आपल्याला पुढची संख्या जी आहे आपली ती 48 मिळते. आता 48ला कोणत्या संख्येनं गुणलं की आपल्याला पुढची संख्या गुणावं लागेल आणि पुढची संख्या आपली 240 मिळेल. बघा, इथं 3 न गुणलं होतं, इथं 4 न गुणलं आहे, म्हणजे 48ला निश्चितपणे 5 न जर गुणलं तर आपल्याला 240 मिळते. आता आपला प्रश्न खरा आहे पुढचा की मग पुढे आता 240 या संख्येला कितीनं गुणावं लागेल. 240 या संख्येला आपल्याला 6 न गुणावं लागेल. जर आपण 240ला 6 न गुणलं तर आपण पहिल्यांदा 0ला 0 देऊया आणि 24चा पाढा जर आपल्याला पाठ असेल तर डायरेक्ट उत्तर येईल, नसेल तर 6 चौक 24, हातचे गेले 2, 6 2 12 आणि 2 14, म्हणजे 1440 हा या ठिकाणी आपल्याला पर्याय पण आहे, पर्याय क्रमांक 3. म्हणून या प्रश्नाचं उत्तर 1440 पर्याय क्रमांक 3 हे योग्य उत्तर आहे. अशा पद्धतीने आपण विद्यार्थी मित्रांनो आजच्या आपल्या संख्यामालिका चाचणी क्रमांक 15 यामधील 1 ते 10 प्रश्न समजून घेतलेले आहेत. याचा तुम्हाला नक्कीच तुमच्या स्पर्धा परीक्षेमधील पुढच्या सरावासाठी किंवा परीक्षेसाठी फायदा होईल.